समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पवित्र स्मृतींची ज्योत तेवते अखंड आमच्या मनी, सुगंध तुमच्या आदर्शांचा दरवळतो जीवनी. आठवुनी अस्तित्व दिव्य तव वृत्ती भारावली, कृतज्ञतेने आम्ही अर्पितो विनम्र श्रद्धांजली. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस स्वर्गीय आनंदराव भाऊ मोहिते व लोकनेते सांगली जिल्हा परिषदचे माजी सदस्य स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक सौ.सविता बाळासाहेब पाटील, माजी सरपंच भिलवडी, जेंट्स ग्रुपचे माजी अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब पाटील, तसेच महिंद पाटील परिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.